ठाणेकरांचं आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या मासुंदा तलावाच्या भोवती रात्री 11 नंतर अक्षरशः गर्दुल्यांचा विळखा पडलेला असल्याचं समोर आलंय. त्यामुळे तलावाला उशिरा फेरफटका मारणाऱ्या ठाणेकरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नागरिकांना स्वच्छ आणि चांगल्या वातावरणात फिरता यावं यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करून मासुंदा तलावाचं अनेक वेळेला संवर्धन आणि सुशोभीकरण करण्यात आलंय. मात्र आता याच तलावाला गर्दुल्यांचा विळखा पडला असल्यानं नागरिकांना या ठिकाणी मासुंदा तलावाभोवती रात्री वावरणारे गर्दुले ही अशिक्षित, असंस्कृत आणि गुन्हेगारी वृत्तीची मंडळी आहेत. ठाण्यातील कोठारी कंपाऊंडमधील ग्लिटसारखी बेकायदा हुक्का पार्लर्स मात्र सुशिक्षित आणि संस्कारी कुटुंबातील तरुण पिढीला उद्ध्वस्त करू पाहत आहेत. या बेकायदेशीर हुक्का पार्लर्सवर देखील कारवाई करण्यास पोलीस आणि पालिका प्रशासनाला भाग पाडावं. हिरानंदानी, राबोडी इत्यादी ठिकाणी असलेल्या गर्दुल्यांचे अड्डे देखील उद्ध्वस्त करावेत अशी मागणी दक्ष ठाणेकर करतायत. खासदार नरेश म्हस्के यांनी केलेलं ट्विट. नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी ट्विट केलंय. ठाण्याचा हृदय म्हणून ओळखला जाणारा मासुंदा तलाव आज गर्दुल्यांनी वेढलेला दिसतोय. पालिका आयुक्तांनी या विषयात लक्ष घालून ठाण्याच्या सौंदर्यात बाधा आणणाऱ्या या समस्येचं निराकरण करावं, अन्यथा तलावपाळीला भेट देऊन निसर्ग सानिध्याचा आनंद घेणाऱ्या नागरिकांना या आनंदाला मुकावं लागेल असं ट्विट खासदार नरेश म्हस्के यांनी केलंय.